अरे मगाशी येऊन गेलो होय आम्ही, लॉक होता म्हणून मला फोन करूया. बाबल फिशरीज अँड फिशचे ओनर अजय भाबल. तर मंडळी येवा तुमका आमची मोठी बाग दाखवते आणि अं, मे मध्ये कोणाक आंबे हवे तर पण सांगा. काय आले नो पत्ते काय तास?
पत्ते.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज हा रविवार, आज रविवार आमका सर्वांक सुट्टी हा. मनीष गंधर्व माई अधीश पण इलो आज सुट्टी असल्यामुळे आमच्याकडे खेळू का मनीष गंधर्व माई बरोबर. आणि काल दहीहंडी झाली, सर्वांनी मजा केल्यानी, पोरांनी आम्ही सर्व ग्रामस्थांनी सर्व मजा केलो आम्ही. आणि आता आम्ही नाश्ता करणार, नाश्ता करून झाल्यावर आम्ही सड्यावर जाणार आणि संध्याकाळी जाणार मी माझ्या बागेत आणि गंधर्व आणि मी. आणि संध्याकाळी हा वहिनीचा वाढदिवस तो पण साजरो करणार आणि त्या सर्व तुमका आज दाखवणार. चला आमचा नाश्ता इला, मनीष गंधर्वान नंबर लावले ना आणि आई वाटतं नाश्ता करून मोकळ झाली हा, झाली ना गे?
हो.
ओके ओके, कारण आम्ही उशिरा उठलो त्याच्यामुळे आमका काय माहिती नाही.
हम्म, मी साडेआठला गेलो.
किती?
साडेआठ.
वा साडेआठ. ए अधीश नाश्ता करू घे.
हो.
ए श्रवण काय रे, टी शर्ट घेतला तुझा कालचा? भेटला? ये. आणि तुका कसा माहिती मी घेतलं होते तुझा टी शर्ट?
माका माहितच नव्हतं, एका घेतले माका आरामान दिले.
हो, तुका कसा मागू केलं विठ्ठल काकाकडे माझा टी शर्ट आहे म्हणून? ये चाय पिऊ घे. ओ काका, होय कामार आज सुट्टी? ओके ओके, आमचे काका आहेत, आज सुट्टी आहे त्यांका, संडे स्पेशल. मग आमका पण सुट्टी आज संडे. येवा चाय पिऊ. पिलास? चला आम्ही नाश्ता करतो. वाढदिवस हा संध्याकाळी केक कापूचो हा. येवा. हा हा, वहिनीक सांगा. चल अधीश, चल नाश्ता करू चल. तर आम्ही आता मंडळी नाश्ता करतो. येवा नाश्ता करू का? चहा चपाती आपला फेवरेट सर्वांचा आज, कारण रविवार हा.
सांगितले.
रोज सोमवार ते शनिवार आमका मस्त की भाजी चपाती असता, कारण गंधर्वाक डबो सकाळीच करतात ती, मग भाजी आम्ही खातो मनीष गंधर्व आपला मनीष आणि मी. तर आज हा संडे, संडे आमच्याकडे आंबोळी आणि चाय असता. तर कालच आम्ही दहीहंडी खालो गोकुळाष्टमी का आंबोळी दोन दिवस, त्याच्यामुळे आज म्हणलं चाय चपाती खाऊया. चला येवा नाश्ता करू.
कुलूप हा, ह्यो गेलो खंय? अजयकडे कुलूप हा, अजय खंयतरी गेलो. थेट आमचे आलेले आहेत
आता खायची
काय? अरे मगाशी येऊन गेलो होय आम्ही, लॉक होता म्हणून मला फोन करूया. भाबल फिशरीज अँड फिशचे ओनर अजय भाबल बघा आमच्या एका फोनवर येले. असे आमची सर्व्हिस असता अजय भाबल यांची. अरे आम्ही म्हणलं आज व्हेज खायचा की काय म्हणलं, बोललो तर म्हणलं लॉक म्हणजे काहीतरी तू गेलो.
हे बनवले.
काय नवीन प्रोजेक्ट?
हम्म.
हे नवीन प्रोजेक्ट केला अजय.
तसंही करूचे.
हा थंय ह्याच्यात ती टँक केलंस ते करणारच ना?
हा.
कसले मासे?
कसले आहेत माझे
तोरण का खायचे तरी मागा पण नाही म्हणा आम्हाला.
खायचे?
नाव नाही माहिती.
हां हां हां.
सचिनच मुंबईतून पाठवलं.
मग काय करणार काय पुढे ते?
त्याला बाळा किती आहे?
आणि काय विकणार?
हो.
हां हां. तर मंडळी आमच्या अजयन दुसरं पण बिझनेस चालू केले ना, मुंबईवरनं मासे आणले ना आणि हे याचे पण विक्री करणार. पाचशे ग्रॅम बरोबर, पाचशे ग्रॅम हा मापात आहे, पाप मिळणार नाही आमच्या अजयकडे.
कमी होईल.
चारशे नव्वद झाला.
हा चारशे नव्वद झाला, असू दे, याच्यामुळे मायनस वर जाता तो.
नाही, मायनस मायनसवर जातं तो का.
चला अजय शेठ, किती रुपये?
चल. दीडशे.
दीडशे रुपये. हे अर्धा किलो मासे आणि ह्याचे दीडशे रुपये. हेच तर बाजारात घेऊन गेला तर लय महाग मिळते तुमका. चला अरे आज आमच्या असं बिझनेस करणार हा, ही सुरुवात हा अजयची. हे सर्व प्लॅस्टर बिस्टर करणार ना आतून बिसून?
हो, प्लास्टर लादी.
आणि गोड पाणी ना?
हो.
गोड पाणी.
मग पंप बिंप लावणार.
हम्म, पंप बिंप लावणार.
शेतकर.
आणि मग नंतर ते हे करणार ना मासे विकणार ना ते?
विकणार.
विकणार. चला रविवारचा आबा असतो आमचा पुजारी. वा मस्त. तर रविवारचो मी जाते रोज सड्यावर दर रविवारी, त्याच्यामुळे रविवारची पूजा आबा करता. चला ए अनुज येतो. आमचा अनुज आमचा कॅप्टन हा. काय कलर काम? ओके ओके कर, चल चला. तर आम्ही इलो सड्यावर आता. माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये मी दाखवलं होते सडो, तर परत दाखवतोय. आता जरा रान जास्तच वाढला आणि भात शेती पण थोडी धरली आहे, मोठी झाली आहे. चला तर मागच्या वेळेस बघितलं असाल रान भरपूर वाढला होता, तर आम्ही दोन दिवसापूर्वीच ग्रास कटर मारलो याच्यावर. आज पण मारूचा होता, पण आज पावसामुळे नाही हा केलं. तर बघू उद्या नाही तर परवा पाऊस कमी झालो की सर्व साफ करणार उरलेला पण. माझी करू म्हणजे गेल्या आठवड्यात औषध घातलं होतं, आता परत घालतोय. गेल्या रविवारी घातलं होतं, आता आठवड्यात परत त्यांना औषध घालतोय. आता मग नंतर पुढच्या आठवड्यात. चला येवा. तर म्हणजे येवा तुमका आमची मोठी बाग दाखवते. आणि मे मध्ये कोणाक आंबे हवे तर पण सांगा. मोठी कलमा आमची आहे, कोणाक आंबे हवे तर सांगा. तर आमचा विशेष कलमांचा असा की आतापर्यंत आम्ही एकदा पण कलमांका कल्टर घातला नाही, त्याच्यामुळे आमचो एक नंबर असता. आम्ही भरपूर आंबे विकतो आणि जे पहिल्यांदा ज्यांनी घेतले नाही गेल्या वर्षी त्याच्या गेले ते दरवर्षी परत परत आंबे मागतात, कारण आमचे बिना कल्टारचे एकदम ऑर्गॅनिक आंबे असतात. यंदा कोणाक हवे तर मी तुमका सांगेन आंबे धरल्यावर. हे बघा, ही अशी आमची कलमा मोठी आहे. ही मधली आमची नाही, त्याच्या त्या साईडची आमची आहे आणि ती छोटी पण आमची आहे. ही छोटी आहे ती आमची आहे. तर मंडळी झाला सर्व, आता चाललो आम्ही घरी. चला. तर हे आहे खेळतात आणि यांच्यात आमचो मनीष पण हा. ए मनीष, ए मनीष, काय रे, काय आले नो पत्ते काय तास पत्ते नको खेळू, दुसरा खेळा काहीतरी.
पत्ते.
चला, हे बारके गेमचे पत्ते खेळतात पोरगे, मोठ्यांचे खेळ नाही खेळतात, मोठ्यांचे पत्ते नाही खेळतात, हे बारक्यांचे मोनो कार्ड्स खेळतात.
Uno card. Uno card.
चला, मंडळी आम्ही जेवक बसलो आहो. आई पण आमची बसली पण अजून जेवत नाही. काय की काय आला जेव का उपवास हा?
नाही जेवते. ना.
मनीष आणि मनीष आपला गंधर्व आणि पप्पांचं श्रावण हा, त्याच्यासाठी स्पेशल भात, भेंड्याची भाजी आणि टोमॅटोचं सार आणि काय श्रीखंड. वा रे वा, मजा तुमची श्रावणवाल्यांची, व्हेजवाल्यांची. आणि आमचा हा माशाची आमटी आणि मासे फ्राय. मंडळी येवा जेवक. तर मंडळी दुपारी मासे रेमटावलो आणि झोपलो थोडा वेळ आणि आता आम्ही चाललो सर्व devgad ला. आई पण येतात सोबत आणि बच्चे कंपनी पण येतात सोबत आणि येताना केक घेऊन येणार आणि आमचं सामान पण काय ना काय थोडा पप्पांचा, माझा, आईचा पण हा काय ना काय काम तर आपण करणार आणि येणार. चलो devgad.
devgad.
पाऊस सकाळपासून मस्त जोर धरले ना, सकाळपासून चालू हा पाऊस, अजिबात थांबलेलो नाही. काय वे ए बच्चू पार्टी काय वे तुका लेस तुका दिसतेस काय ले लेस
डेअरी मिल्क थांब.
ते गेले जरा म्हणे नंतर तुका तो काय वे
आम्ही कॅडबरी नाही. थांब थांब. हे वाले पचास साठ वाले.
दादा मला हे करते.
ओके तर बोलू नको, काका इलो devgad ला घेऊन आणि काय दिल्या नाही, बरोबर ना? नाही ते म्हणतील काकांना गेलो आणि काय दिलं नाही. पाऊस येता रे, लवकर बसा. तर आई आमची काय घेता, लेडीज दुकानात इलो आम्ही. चला त्या झाला की आम्ही घेणार केक. चलो काय घेतलं? भेंडे.
भेंडे.
ओके ओके. गंधर्व आमचा कॅशियर हा, बॅग सांभाळता. कॅश भरपूर अरे. हे किती आहे कॅश? सरळ हा, नाहीतर उठवतील तुका, लुटतील. दगडावर हळू हा, तर पडशाल. हे चला आज चला.
तर केक झालो घेऊन आम्ही आता दीप्तेशला सोडणार आणि जामसंड्यात थोडं काम आता करणार आणि घरी जाणार. तर दीप्तेश उतरलो आणि चाललो घरी. चल दीप्तेश, बाय बाय. हा चल. दीप्तेश आहे होता, उद्या त्याची शाळा लवकर सातची, त्याच्यामुळे तो आता इलो. पेट्रोल भरू गेलो, पेट्रोल भरणार आणि जामसंड्यात काम आता करणार आणि घरी रवाना. चला तर म्हणजे झाला सर्व घेऊन, केक आणि काय ना काय सामान पण घेऊचा होता घेतलं आणि आम्ही चाललो आता घरी. चला आठ वाजले ना, आठ वाजले.
होय.
गेल्या गेल्या केक कापूया आणि मग जेवण. चलो. तर मंडळी इलो आम्ही वीरवाडीत, एंट्री झाली वीरवाडीत. तर वाढदिवसाची तयारी जोरदार चालू हा. गंधर्व केक घेऊन येलो हा आणि मनीष फुगो फुगवता. माई खुश हा केक खाऊक मिळणार म्हणून, बरोबर ना माई? हा बघूया केक कसो हा तो व्यवस्थित.
हे पण ह्याच्यावर नाही आहे, हे पण आहे.
हा मंडळी मनीष गंधर्व हा मस्त
माझं.
फुटणार हा आता तो. तर आई आमची सुनेक ओवाळता आणि त्याच्यानंतर माई आणि नंतर मग आबा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday me, happy birthday to you. मनीषने भरवल्या.
भारी भरवले ना.
तर मंडळी वाढदिवस झालो, सर्वांनी केक पण खाऊन झाले, केक वेफर सर्वांनी खाले आणि मस्त की दाबून. आणि माई आणि मनीष आता चॉकलेट पण खातात. आणि त्या आता झाल्यानंतर आम्ही आता जेवणार आणि मग झोपणार. आणि आजच्या ह्या माझ्या व्हिडिओचं हेच एंड करतोय. आता भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.